सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
शहराचा प्राचीन इतिहास आणि संस्कृती जपण्याच्या मूळ उद्देशानं होळीच्या दुसऱ्या दिवशी म्हणजेच धुलिवंदनाच्या दिवशी चारशे वर्षांची परंपरा असलेला वीर परंपरेचा सन्मान आणि पूजन सोहळा गोदाघाटावर नाशिक सांस्कृतिक संवर्धन मंचाच्या वतीनं आयोजित करण्यात आलेला आहे. मंचाचे सदस्य शाहू खैरे यांनी याबाबत पत्रकार परिषदेत माहिती दिली आहे. धुलिवंदनाच्या दिवशी नाशिकमध्ये वीर नाचवण्याची चारशे वर्षाची जुनी परंपरा आहे. त्यात नाशिकमधील मोरे, बेलगावकर, भागवत, दुसाने आणि सहाणे परिवारातील ज्या वीरांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्यांच्या लढाईत प्राणाचे बलिदान दिले त्यांच्या स्मरणार्थ हा सोहळा साजरा केला जातो. झपाट्यानं बदलत असलेल्या या आधुनिक युगात नाशिकचा इतिहास आणि परंपरा कायम राहावी यासाठी नाशिक सांस्कृतिक संवर्धन मंचाच्या वतीने हा सोहळा आयोजित करण्यात आलेला आहे. या सोहळ्याला सर्वांनी उपस्थित राहावे असे आवाहन नाशिक शहरातील दिग्गजांच्या वतीने करण्यात आलेले आहे. मावळ्यांचा पोशाख घालून निघणाऱ्या या वीरांची घरापासून ते गोदाघाटापर्यंत मिरवणूक काढली जाते. या ठिकाणी गोदावरीत अंघोळ करून आणि खंडोबाचे दर्शन घेऊन ते घरी परततात. panchvati परिसरातील गोदाघाटावरील संत गाडगे महाराज पुलाजवळील मुक्तेश्वर पटांगणावर सायंकाळी सहा ते नऊ या वेळेत आयोजित या सोहळ्यात वीर परंपरेतील प्रमुख पाच वीरांचा आणि वीर कुटुंबियांचा सन्मान आणि पूजन केले जाणार आहे. यावेळी नाशिक महापालिकेच्या आयुक्त मनीषा खत्री यांची उपस्थिती असेल. संजय परमार, nashik news, Nashik.